मुद्दा असा आहे की आपल्या वर्षानुवर्ष अनेक वर्ष जपलेला आपण हा किल्ला जो आतून फक्त चांगला दिसतोय, जो आता पर्यटकांसाठी चांगला आहे, बाहेरच्या देशातून पर्यटक येतात, खाली तिकडे फोटो काढतात, सर्व करतात, मान्य आहे. पण जर किल्ल्याच्या बाहेर त्यांनी बघायचं म्हटलं तर हा सगळा कचऱ्याचा परिसर दिसत आहे. आपल्याला असं शर्मेची बाब आहे ही. माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांचा मोठा प्रभाव मानला जातो. प्रतिनिधी म्हणून नगरसेविका ओळखले जाणारे नगरसेविका हेमांगी वरळीकर निवडून आले आहेत. मात्र नागरिकांचा सवाल असा आहे की विकास आणि जनतेच्या घोषणा होतात, पण प्रत्यक्ष काम कितपत होते? म्हणून आता प्रशासनालाही प्रश्न आम्ही विचारतो आहे, केवळ राजकीय भाषणापुरतच राहणार का? तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, किल्ल्याच्या आजूबाजूला अतिक्रमण आणि कचऱ्याचा ढीग वाढत चाललेला आहे. इतिहासाची साथ देणारा हा किल्ला आज दुर्लक्षित अवस्थेत आहे. प्रशासन वेळेत लक्ष देणार का, हा प्रश्न आता स्थानिक नागरिक विचारत आहेत. किल्ल्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आज साफसफाई, संरक्षण आणि सुशोभीकरण कोणतेही ठोस पावलं उचलले गेलेले दिसत नाहीये.
Follow, yeah.
Follow South Mumbai News.
Follow South Mumbai News.
चेहरा मुंबईचा.
चेहरा मुंबईचा.
1675च्या सुमारास ब्रिटिशांनी बांधलेला वरळीचा किल्ला हा शहरातील सर्वांच्याच ओळखीचा किल्ला आहे. मासेमारीसाठी प्रसिद्ध असलेल्या वरळी गावाच्या शेवटी असलेला हा किल्ल्याकडे जाणारे हा किल्ला उंच आणि भव्य आहे आणि त्याच्या आजूबाजूला परिसर भेट देण्यासाठी आनंददायक ठरतो. या किल्ल्याचा आता आपण आतून बघूया, चला तर मग. मी सध्या उभी आहे मुंबईच्या Worli Koliwada परिसरात, जिथे समुद्राच्या काठावर अभिमानाने उभा असलेला ऐतिहासिक वरळी किल्ला आज प्रशासनाच्या दुर्लक्षाचा बळी ठरला. अतिक्रमण, कचरा आणि अस्वच्छता अजूनही कायम आहे. आणि हाच प्रश्न आता मुंबईतल्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या वरळी कोळीवाड्यातही समोर येतो. पर्यटन स्थळ म्हणून ओळखला असलेला हा या भागात स्थानिक नागरिकांनी मूलभूत सुविधा अभावी त्रस्त असल्याचे सांगत आहे. या परिसरात आमदार तथा माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांचा मोठा प्रभाव मानला जातो. प्रतिनिधी म्हणून नगरसेविका ओळखले जाणारे नगरसेविका हेमांगी वरळीकर निवडून आले आहेत. मात्र नागरिकांचा सवाल असा आहे की विकास आणि जनतेच्या घोषणा होतात, पण प्रत्यक्ष काम कितपत होते? म्हणून आता प्रशासनालाही प्रश्न आम्ही विचारतो आहे, केवळ राजकीय भाषणापुरतच राहणार का? इकडे जो किल्ल्याच्या आसपास जो कचऱ्याचा ढिगारा आहे तो कधी स्वच्छ होणार? आपल्या गड किल्ल्यांची जी संस्कृती आहे, जी परंपरा आपण जी जपली आहे ती खरंच आपण व्यवस्थित जपतोय का? तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यावर प्रशासनाचं लक्ष आहे का? ते कधी जागा होणार? काय वाटतं तुम्हाला? आणि ह्या आणि इकडे काय समस्या आहे हे आपण जाणून घेऊया आजच्या ह्या खास रिपोर्ट मध्ये. चला तर मग. ह्या किल्ल्याची रचना म्हणजे अशी आहे की ह्या किल्ल्यावर एक विहीर आहे, एक मंदिर आहे आणि माहीम आणि वांद्रेचे दृश्य पाहता येईल अशी भरपूर जागा आहे. हा किल्ला मुंबईच्या पश्चिम किनाऱ्यावरील माहीमच्या खाडीच्या विरुद्ध दिशेला आहे. याच्या उत्तरेस माहीम किल्ला आहे, म्हणजे माझ्या डाव्या साईडला माहीम किल्ला तर माझ्या उजव्या साईडला वांद्रे किल्ला आहे. हे तिन्ही किल्ले इंग्रजांनी किनाऱ्यावरील संरक्षणाला चालना देण्यासाठी बनवले होते. इतकी वर्ष दुर्लक्षित राहूनही किल्ल्याचे जुने वैभव अजून गमावलेले नाही. हा किल्ला असा आहे, अजूनही तुम्ही पाहू शकता ह्या किल्ल्याचे दृश्य की जिथे परदेशातून बाहेरून ही लोक पर्यटकांसाठी येतात, पर्यटन करायला येतात. तुम्ही आता पाहू शकता माझ्या मागे वरच्या बाजूला एक छानसं असं जोडपं आलेलं आहे जे किल्ला पाहताय आणि ते कव्हर करते. आपण वर जाऊन, जसं की मी तुम्हाला संदर्भ दिला की माझ्या डाव्या साईडला माहीमचा किल्ला आणि उजव्या साईडला बांद्राचा किल्ला, वांद्रेचा किल्ला दिसतो. आपण वर जाऊन ते दृश्यही पाहूया. चला तर मग. जिन्यांनी वरती आलेलो आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वांद्रेचं जो किल्ला आहे थोडासा धुकं असल्यामुळे आपल्याला तिकडं स्पष्ट दिसत नाही, मात्र हे वांद्रे सीलिंग आहे प्रॉपर जे दिसत आहे, जे माझ्या उजव्या साईडला आहे. आणि थोडस जर आपण झूम करून दाखवू शकलो तर तिकडे धुकं आहे पण दिसणार नाही, पण त्या साईडला वांद्रे किल्ला आहे. तसंच थोडस पुढे आलो, तसंच थोडस पुढे आलो आपण तर माझ्या उजव्या साईडला, डाव्या साईडला तिकडे माहीमचा किल्ला आहे. म्हणजे कोणता शत्रू आलं तर आपल्या ह्याच्या संरक्षणासाठी की आपल्या ह्या किल्ल्याचं स्वरूप अत्यंत मस्त आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच्या या किल्ल्यामध्ये लहान मुलं सुद्धा येतात खेळायला. मस्तपैकी झाडांनी हे केलेलं आहे. मला तर वाटतं आता इथे सहल चाललेली आहे शाळेतल्या मुलांची, तुम्ही पाहू शकता.
तर तुम्हाला किल्ल्याच्या वरनं दाखवला होता की इकडे कचऱ्यांचा ढीग वगैरे, तर तुम्हाला मी आता खालून दाखवते. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, किल्ल्याच्या आजूबाजूला अतिक्रमण आणि कचऱ्याचा ढीग वाढत चाललेला आहे. इतिहासाची साथ देणारा हा किल्ला आज दुर्लक्षित अवस्थेत आहे. प्रशासन वेळेत लक्ष देणार का, हा प्रश्न आता स्थानिक नागरिक विचारत आहे. किल्ल्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आज साफसफाई, संरक्षण आणि सुशोभीकरण कोणतेही ठोस पावलं उचलले गेलेले दिसत नाही. इतक्या वर्षापासूनचा हा किल्ला दुरवस्थेत. मान्य आहे, किल्ला आतून चांगला असेल, आता आतून बघितला, पण बाहेरून बघायला गेलं तर किल्ल्याची ही अवस्था आहे. पर्यटनाच्या दृष्टीने किल्ल्याच्या विकासाच्या करण्याची योजना ही आहे का? इतिहास जपणं ही फक्त जबाबदारी नाही, तर आपली संस्कृती जपणं आहे. प्रशासन ह्यावर नेमकी कधी कारवाई करणार की अजून एखादा कचरा वाढतेची हे बघत राहणार, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तुम्ही बघायला गेलं तर इथे फार कचरा आहे, फार कचरा. आणि जसं की आपण प्लास्टिक बंद केलेलं असून सुद्धा इथे प्लास्टिकचं प्रमाण इतकं दिसत आहे, इतकं दिसत आहे. त्यातच मुलं खेळायला येतात. इथे मुद्दा असा आहे की आपल्या वर्षानुवर्ष अनेक वर्ष जपलेला आपण हा किल्ला जो आतून फक्त चांगला दिसतोय, जो आता पर्यटकांसाठी चांगला आहे, बाहेरच्या देशातून पर्यटक येतात, खाली तिकडे फोटो काढतात, सर्व करतात, मान्य आहे. पण जर किल्ल्याच्या बाहेर त्यांनी बघायचं म्हटलं तर हा सगळा कचऱ्याचा परिसर दिसत आहे. आपल्याला असं शर्मेची बाब आहे ही की आपल्या त्याच्या खाली असं सगळं असताना प्रशासन ह्याकडे कधी लक्ष देणार, ह्याचा आढावा आपण पुन्हा एकदा घेऊयात. आपण प्रशासनाला थेट प्रश्न विचारूयात की हे सगळं कधी साफ केलं जातं? जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की इथे जोडपं, एक सुंदर जोडपं आलेलं आहे, तर त्यांना आपल्या साऊथ मुंबईशी संवाद साधायचा आहे, या किल्ल्याबद्दल सांगायचं आहे. आपण थेट त्यांना विचारूया की how do you feel?
Oh, it's wonderful. It's very interesting. Yeah, interesting, and it's way different than we're from the United States.
Where are you from?
We live in California.
हा.
Yeah, so it's very, very different. It's very
So what do you think की India is better than California?
In some ways, yes. People are very, very friendly. Yeah.
People are
Oh, I love it. I've been here for 3 weeks now, something like that, and I'll be here for another 3 weeks.
3 weeks. What did you do here?
I'm working on a Bollywood.
Oh yeah.
Yeah. So <laughs> No, I'm making props.
Do you dance?
So yeah, I'm making props.
Props, okay. You want to speak something?
Sure. I love India. I love Mumbai. I have never been to a place more alive where so much is going on everywhere. Even in American cities, it's nothing like this with the amount of people, and it's just culture and people are so friendly. We're enjoying it. And we love Worli because it's so quiet and it's a generational.
So you feel peaceful here? Yeah.
Yes, very peaceful and yeah.
And people are very kindly to you.
And the Yeah, and it's so the colors are amazing. That's really colorful here, which is awesome too visually. Yeah.
Do you speak Marathi or Hindi?
Oh, I wish.
You want to?
Yeah.
So this is our channel, South Mumbai. You can say our tagline ki South Mumbai News, Chehra Mumbai.
Okay. No, no, oh, you'll have to teach me.
Yeah, okay.
<laughs> Yeah.
So tell our subscribers ki please watch this South Mumbai News, Chehra Mumbai.
Chehra,
Chehra Mumbai is the face of the Mumbai.
Chehra, Chehra, Mumbaitsa.
मुंबईचा. Yes.
Chehra Mumbaitsa.
हा. So can you repeat after me?
Chehra. I will try my best.
Yeah.
<laughs>
So मला माझ्या सबस्क्रायबरला एवढं सांगायचं साऊथ मुंबईला की बाहेरून लोक बघायला येतात आपला किल्ला, तर तुम्ही सुद्धा देखील बघायला या. हा काही अंशी आपल्याकडे थोडासा कचऱ्याचा ढीग आहे, तो साफ केलाही जाईल. मात्र जर आपलं एवढंसं छान सुंदर आहे ते तुम्हीही बघायला या. बाहेरून लोक बघायला येत आहेत तर आपण त्यांना थोडंसं मराठी बोलायला शिकूया की बोला की आपण पाहत होता South Mumbai News.
Okay.
आपण
I, was there Apple?
पाहत होतात South Mumbai News.
Pahat
पाहत होतात.
Pahatok? Am I saying that right?
Okay.
It's very hard for me, but I'll try.
Okay, no problem. Just say की फॉलो करो. Follow, follow.
Oh, follow, yes.
Follow South Mumbai News.
Follow South Mumbai News.
चेहरा मुंबईचा.
Chehra Mumbaitsa. All right, <laughs> of course.
Okay, thank you, thank you, thank you.
Thank you. Certainly. You do Instagram?
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.